नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांचा प्रेक्षक वर्ग दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या मालिका अगदी आवडीने घराघरात पाहिल्या जातात. दरम्यान या मालिकांमध्ये अनेकदा कथानकानुसार नवीन बदल होताना दिसतात. कधी जुन्या कलाकारांची मालिकेतून एक्झिट होते तर त्या जागी नवीन कलाकारांची एंट्री होते. अशातच अलीकडे स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा मालिकेतून लोकप्रिय अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. काही दिवसापूर्वी मालिकेतून ईश्वरीची आत्याची भूमिका साकारणारी अभिनेत्री संजीवनी साठे यांनी मालिका सोडली होती. त्यानंतर आता आणखीन एका अभिनेत्रीने मालिकेतून एक्झिट घेतल्याचं कळतंय. तू ही रे माझा मितवा ही स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आहे. मालिकेतील ईश्वरी आणि अर्णवच्या जोडीला प्रेक्षक भरभरून प्रेम देत आहेत. अभिनेता अभिजित आमकर, शर्वरी जोग यांची मालिकेत मुख्य भूमिका आहेत. याशिवाय रुपल, सुरभी, मधुरा, आशुतोष आणि स्वाती चिटणीस या कलाकारांच्या देखील भूमिका आहेत. त्यात मालिकेत अभिनेत्री स्वाती चिटणीस यांनी अर्णवच्या आजीची भूमिका साकारली होती. मात्र काही कारणास्तव त्यांनी या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. त्यांच्या जागी ज्येष्ठ अभिनेत्री वंदना पंडित यांनी एंट्री घेतली आहे. सध्या तू ही रे माझा मितवा मालिकेत रंजक वळण आलेलं पाहायला मिळते. ईश्वरीसोबत लग्न करण्यासाठी राकेश तिच्या वडिलांच्या जीवावर उठतोय, तर राकेशचं सत्य ईश्वरीसमोर आणण्यासाठी अर्णव धडपड करतोय. दुसरीकडे लावण्य आणि अर्णवचं लग्न व्हावं यासाठी वल्लरी मोठा प्लॅन आखते. त्यामुळे या मालिकेत आता पुढे काय घडणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत.